Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणेश चतुर्थी सणाला विशेष महत्त्व आहे. हा सण गणपती बाप्पांना समर्पित असून संपूर्ण जगभरात उत्साहाने साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता श्री गणेशाची विधिवत पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. यंदा दोन हजार चोवीसमधील गणेश चतुर्थी सात सप्टेंबर रोजी म्हणजे शनिवारी आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी लोक बाप्पांचे स्वागत करतात आणि थाटामाटामध्ये आपल्या घरी आणून मनोभावे पूजा करतात. असे मानले जाते की भगवान गणेशाचा जन्म मध्यान्हाच्या वेळी झाला होता, म्हणूनच मध्यान्हाच्या वेळीस गणेश पूजासाठी सर्वात शुभ योग मानला जातो. पंचांगानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी मध्यान्ह गणपती पूजनाचा मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. पूजेचा एकूण कालावधी दोन तास एकतीस मिनिटं आहे. या दिवशी गणपतीची मातीची मूर्ती घरी आणून सिद्धिविनायक या नावाने तिची पूजा केली जाते. विविध बाधा दूर होण्यासाठी व मनोकामना पूर्ण होण्यासाठी अनेक जण संकष्टीचे व्रत करतात, तसेच विनायकाची पूजाही करतात. गणेश उत्सव आपल्याकडे प्रथेप्रमाणे दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस तर काही जणांकडे अनंत चतुर्दशीपर्यंत साजरा केला जातो. या दिवशी केलेल्या प्रत्येक सेवेचं तसेच उपायांचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होतं, कारण नेहमीच्या तुलनेपेक्षा गणेश तत्व या दिवशी एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी काही विशेष सेवा आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तीसुद्धा आपली गणपती बाप्पा पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी चार शुभ संयोग आले आहेत. राष्ट्रबुधादित्य योग, सर्वार्थ सिद्ध योग, रवी योग, शशराज योग आणि नवपंचम योगाचा शुभ संयोग आहे. या शुभ योगांमध्ये श्री गणेशाची विधिवत पूजा केल्याने आपल्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आपल्या घरी आलेल्या बाप्पांची आपल्याला पूजाही करायची आहे. बाप्पांसमोर फळांचा आपल्याला नैवेद्य हा ठेवायचा आहे. तसेच आपल्याला उपवासाचा संकल्प करायचा. शुभ मुहूर्तावर पूजेच्या व्यासपीठावर पिवळे वस्त्र पसरून श्री गणेशाची प्रतिष्ठापना करायची आहे. देवांना गंगाजलाने स्नान घालून सिंदूर आणि चंदनाचा टिळा लावायचा आहे. पिवळ्या फुलांची माळा अर्पण करायची, मोदक अर्पण करायचे, तुपाचा दिवा लावायचा, श्री गणेशाच्या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आरतीनंतर आपल्याला प्रसादाचा वाटप हा करायचा आहे. तसेच संध्याकाळी पुन्हा आपल्याला गणपतीची आरती करून भोग अर्पण करायचा आहे. यानंतर आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि ज्या झाडाचं आपल्याला एक पान घेऊन यायचं आहे ते म्हणजे जास्वंदाचं. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते श्री गणेशाची मूर्ती, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रात या फुलाचे विशेष महत्त्व दिले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. लक्ष्मी प्राप्ती करता तसेच इच्छापूर्ती करता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि म्हणूनच आपल्याला सकाळीच जास्वंदीच्या झाडाचं एक पान घेऊन यायचं. आता जास्वंदीमध्ये अनेक रंग असतात, तर आपल्याला लाल जास्वंदीच्या झाडाचं जे आहे एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं एक गंध हे तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जास्वंदीच्या झाडाच्या काडीने त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लग लिहायची, अगदी थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्तीची लिहा, किंवा विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, संतान प्राप्तीची इच्छा असेल तर संतान प्राप्ती लिहा. अशा रीतीने तुम्हाला अगदी थोडक्यात आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे ते ठेवायचं आहे. आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. आता तुमच्या घरी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन झालं असेल तर तिथेसुद्धा तुम्ही ही प्लेट ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे. आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर सर्वप्रथम ती जुडी गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायची आणि त्यानंतर ती गणपती बाप्पांच्या चरणावर आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच आपल्याला तिथेच बसून जे आहे काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला तीन वेळा ganapati atharvashirshचं पठण करायचे आहेत. आता तुमची मुलं घरी असतील तर मुलांना बाजूला बसवा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. तीन वेळा ganapati atharvashirshचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे केलेल्या सेवेचं अनंतपटीने आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एक माळ जो पण गणपती बाप्पांचा तुम्हाला मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे. म्हणजे जसं की तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः कोणत्याही मंत्राचा जप जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. ह्या दोन्हीही उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्याकरता प्रार्थनाही करायची आहे. आता ही प्लेट त्याचबरोबर जी एकवीस दुर्वांची जोडी आहे ती संपूर्ण दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांजवळच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, हे इच्छा लिहिलेलं पान त्याचबरोबर एकवीस दुर्वांची जी जोडी आहे तिला एका दोऱ्याने बांधून त्याची एक जोडीही तयार करून घ्यायची आहे. त्याचबरोबर ज्या इच्छा लिहिलेल्या पानाखाली आपण तांदूळ ठेवलेले त्याच्यातले आपल्याला एकवीस तांदूळ हे घ्यायचेत आणि ह्या वस्तू घेऊन जायचे आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जास्वंदीचं फूल घेऊन गेले असतील तर ते अर्पण करायचं, मोदकाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर ते अर्पण करायचे आणि त्यानंतर हे पान ज्याच्यामध्ये आपण एकवीस दुर्वांची जोडी ठेवलेली आहे ती आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायचे आणि त्यांच्या चरणावर ती जोडी आपली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. त्याचबरोबर जे एकवीस तांदळाचे दाणे आपण घेऊन गेलेले ते सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. वर्षातनं फक्त एकदाच आपल्याला ही संधी मिळते, म्हणून कोणीही संधी चुकवू नका. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.